नमस्कार. आपल्या कोणत्याही गोष्टींचे परिणाम किंवा कृत्यांचे परिणाम हे आपल्यालाच भोगायचे असतात आणि कायदेशीर क्षेत्राबाबत सुद्धा हे संपूर्णपणे सत्य आहे असाच अनुभवाला येतो. मध्यंतरी माझ्याकडे एक पक्षकार आले होते. त्यांचं असं म्हणणं होतं की त्यांनी एक 10-12 वर्षापूर्वी एक सदनिका विकत घेतली होती आणि गेल्या 4-5 वर्षापासून ते तिथे राहायला गेलेले आहेत आणि त्यांच्या सदनिकेच्या वरच्या सदनिकेत व्यावसायिक किंवा अनिवासी स्वरूपाचा एक व्यवसाय चालवला जातो आणि त्या व्यवसायामुळे साहजिकपणे दिवसभर तिथे वर्दळ असते, ये-जा असते, गोंगाट असतो आणि यांच्या सदनिकेच्या वरच्याच सदनिकेत हे सगळं चालू असल्यामुळे त्याचा त्रास यांना यांच्या सदनिकेत सुद्धा होतो. मग लोकांची ये-जा आली, लोकांचं सामान आलं, रस्त्यात उभं राहणं आलं, जिन्यामध्ये उभं राहून गप्पा मारणं आलं, बोंबाबोंब आली, सामानाची हलवा हलव आली. थोडक्यात काय, एखाद्या घरामध्ये शांतपणे राहण्याकरता ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या सगळ्या गोष्टी या वरच्या सदनिकेतल्या अनधिकृत अनिवासी वापरामुळे नष्ट झालेल्या आहेत आणि या खालच्या सदनिकेतल्या माणसाला दिवसभराच्या त्या त्रासामुळे, आवाजामुळे, गोंगाटामुळे तिथे राहणं अशक्य बनलेलं होतं. बरं, गेले 5 वर्ष हा त्रास सुरू होता आणि गेले 5 वर्ष हे ज्या लोकांना हा त्रास होता त्यांनी अगदी नगर परिषद, सहकारी संस्था, पोलीस स्टेशन इथे सगळीकडे तक्रारी केल्या. आता ह्या तक्रारी केल्यानंतर खरं म्हणजे कारवाई व्हायला हवी होती, पण दुर्दैवाने आपली व्यवस्था अशी आहे की कोणीच काही परिणामकारक म्हणावी अशी कारवाई केली नाही. त्यांचा त्रास आजही सुरूच आहे. मग सरते शेवटी त्यांना कुठून तरी माझं नाव कळलं आणि आता शेवटचा पर्याय म्हणजे न्यायालय, म्हणून ते सगळं कागदपत्र घेऊन त्या माझ्याकडे आले होते. मी त्यांची ही सगळी कथा ऐकली आणि जेव्हा मला कळलं की गेल्या 5 वर्षापासून त्यांनी या तक्रारीच्या विरोधात ठिकठिकाणी दाद मागितलेली आहे, तेव्हाच माझ्या मनात आलं की हे प्रकरण आता मुदतबाह्य झालं. याचं कारण असं आहे की कुठल्याही गोष्टी विरोधात जर तुम्हाला न्यायालयात दाद मागायची असेल तर त्याच्याकरता दाव्याला कारण घडल्यापासून ठराविक मुदतीमध्ये आपल्याला दावा दाखल करणं आवश्यक किंबहुना बंधनकारक आहे. आता गेले 5 वर्ष हे जर त्रास सहन करत असतील, त्याबद्दल यांनी विविध ठिकाणी तक्रारी केलेल्या असतील, तर साहजिकपणे गेले 5 वर्ष यांना हा त्रास होतोय, त्यांना हा त्रास माहिती आहे, हे सिद्ध करणं अतिशय सोपं आहे. कारण यांनी केलेल्या तक्रारी, त्याच्यावर झालेले जाबजबाब, त्याच्यावरचा जो काय असेल तो प्रक्रियात्मक भाग असेल, त्या सगळ्याचे कागदोपत्री पुरावे जसे यांच्याकडे आहेत तसेच विरोधी पक्षाकडे सुद्धा आहेत.
आणि सर्वसाधारणपणे जेव्हा अशा त्रासाविरोधात किंवा कोणत्याही तुमच्या कायदेशीर हक्काच्या पायमल्ली विरोधात जेव्हा आपल्याला दावा दाखल करायचा असतो तेव्हा सर्वसाधारणतः बहुतांश दाव्यांची मुदत ही 3 वर्ष असते. मग जर तुम्हाला एखादा त्रास 5 वर्षापासून होतोय, 5 वर्ष तुम्हाला तो माहिती आहे आणि 5 वर्षांनी जर आपण न्यायालयात जाणार असू तर आपला दावा अगदी सुरुवातीलाच मुदतबाह्य ठरतो. आता कसं असतं, यांनी जर काहीच केलं नसतं ना, म्हणजे नुसती तोंडी यांची वादावादी झाली असती, भांडणं झाली असती, कागदोपत्री यांनी काहीच प्रक्रिया केली नसती, तर हे प्रकरण कसं तरी ओढून ताणून मुदतीमध्ये बसवता आलं असतं. पण यांनी केलंय काय, अगदी ती सहकारी संस्था म्हणजे सोसायटी, नगर परिषद, पोलीस या सगळ्यांकडे अगदी सविस्तर लेखी तक्रारी केलेल्या आहेत. आता त्या तक्रारींचा यांना काही फायदा झाला का, तर नाही. पण त्या तक्रारीमुळे विरोधकांचा फायदा झाला आणि यांचं नुकसानच झालेलं आहे. आता जेव्हा मी त्यांना हे सांगितलं की तुमचं प्रकरण सगळं मला मान्य आहे, तुम्हाला त्रास होतोय हे सुद्धा खरं आहे, त्याच्यावर न्यायालयात जायला पाहिजे, तिथे काहीतरी होऊ शकेल हे सुद्धा खरं आहे, पण कोणत्याही प्रकरणाच्या 2 बाजू महत्वाच्या असतात. एक असतात तांत्रिक बाजू, ज्यात गुणवत्तेसारखा मुद्दा येतो, ज्यात मुदतीसारखा मुद्दा येतो, आणि दुसरं असतं गुणवत्ता, ज्यात साक्षी पुरावे वगैरे सगळे भाग असतात. आता तांत्रिक मुद्दा हा प्राथमिक पातळीवर ठरवला जाऊ शकतो. मग तुम्ही गेली 5 वर्ष जे कागदी घोडे नाचवलेले आहेत त्या कागदी घोड्यांचा आधार घेऊन आपले जे संभाव्य प्रतिवादी आहेत ते हे अगदी सहजपणे सिद्ध करू शकतात की आपल्याला सुमारे गेली 5-6 वर्ष ही गोष्ट माहिती आहे आणि 5-6 वर्ष आपण त्याच्या विरोधात न्यायालयात न येण्याचा निर्णय घेतलेला आहे किंवा कृती केलेली आहे. आणि साहजिकपणे आता 5 वर्षानंतर आपल्याला जर दाद मागायची झाली तर त्याच्यामध्ये मुदतीची बाधा येते. हे सगळं त्यांना सांगितल्यावर त्यांची गाडी परत माझं म्हणणं कसं खरं आहे, मला कसा त्रास होतो आहे आणि हा कसा थांबला पाहिजे याच्यावरच अडकत होती. मी पुन्हा त्यांना समजावून सांगितलं की तुमचं सगळं म्हणणं बरोबर आहे, तुमचं सगळं म्हणणं 100% सत्य आहे असं जरी गृहीत धरलं, मी असं जरी मान्य केलं तरी मला दावा दाखल करताना, तो मुदतीत बसवताना तुम्ही या अगोदर जे कागदी घोडे नाचवलेले आहेत त्याचा त्रास होईल आणि तरीसुद्धा तो दावा ओढून ताणून मुदतीत बसवून जर आपण न्यायालयात गेलो आणि विरोधी पक्षाने जुन्या तुमच्या ज्या काही तक्रारी आहेत किंवा जे काही कागदपत्र आहेत त्याच्या आधारे मुदतीच्या मुद्द्यावर आपला दावा फेटाळण्यात यावा असा अर्ज केला तर असा अर्ज मंजूर होण्याची सुद्धा दाट शक्यता आहे.
म्हणजे आजपर्यंत या सगळ्या घडलेल्या घटनांच्या आधारावर जर आपल्याला दावा दाखल करून दाद मागायची असेल तर तो एक प्रकारे जुगार खेळण्यासारखा आहे. आता हे सगळं त्यांना समजावून मी पाठवलंय. आता त्यांचा जो काही निर्णय असेल, म्हणजे जुगार खेळायचा का नाही खेळायचा, त्याप्रमाणे एकदा मी दावा दाखल करू किंवा मग पुढे काहीच करणार नाही. पण यांच्या या प्रकरणामधनं आपल्याला शिकण्यासारखं खूप आहे. सगळ्यात पहिले एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की तुम्ही केलेली प्रत्येक कृती ही तुमच्या विरोधात वापरली जाऊ शकते, नव्हे तुमचे विरोधी पक्ष तुमच्या विरोधात ती वापरतीलच. म्हणून जेव्हा तुम्हाला कोणताही तक्रार अर्ज म्हणा किंवा थोडक्यात कागदपत्र किंवा रेकॉर्ड करायचं असेल तेव्हा ते तयार करण्यापूर्वी 100दा विचार करावा. कारण आपण जे कागदी घोडे नाचवतो त्याचा जसा आपल्याला फायदा होऊ शकतो तसाच आपल्या विरोधकाला सुद्धा फायदा होऊ शकतो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की जर तुम्हाला एखादी गोष्ट त्रास देत असेल तर त्याच्या विरोधात पहिल्या टप्प्यात तक्रारी करणं हे आपण समजू शकतो. सर्वसाधारणपणे ज्या गोष्टीचा आपल्याला त्रास होतो त्याच्या विरोधात स्थानिक पातळीला जे काही प्रशासन, जे काही सरकार असतं त्यांच्याकडे तुम्ही तक्रारी करणं याच्यात गैर काहीच नाही. पण त्या तक्रारी केल्यानंतर त्याच्यावर कारवाई झाली तर प्रश्न मिटेल, पण कारवाई झाली नाही तर एकामागून एक विविध ठिकाणी तक्रारी करत राहण्यात काहीही अर्थ नसतो, हे आपण समजून घेतलं पाहिजे. याने होतं काय की आपण त्या तक्रारींमध्ये आपला बहुमूल्य वेळ, मेहनत, पैसा वाया घालवतो आणि तेव्हाच आपली मुदत सुद्धा प्रत्येक दिवसांनी कमी होत असते. हे बऱ्याच जणांच्या लक्षात येत नाही. म्हणून जेव्हा तुम्ही कोणत्याही त्रासाबद्दल, कोणत्याही कायदेशीर संकट किंवा पायमल्लीबद्दल पहिल्यांदा कागद अस्तित्वात आणता तिथपासनं तुमची मुदत सुरू होते हे कायम लक्षात ठेवा. आणि सर्वसाधारणतः मगाशी म्हटल्याप्रमाणे मुदतीचा कायद्यामध्ये बहुतांश दाव्यांकरता 3 वर्षाची मुदत असते. म्हणजे ज्या दिवशी तुम्ही एखाद्या प्रकरणाबद्दल पहिला कागद अस्तित्वात आणाल तिथपासून 3 वर्षात तुम्हाला न्यायालयात दाद मागता येऊ शकेल. पण समजा ती 3 वर्ष उलटली आणि 3 वर्षात तुम्ही काहीच नाही केलं तर तुमचं प्रकरण मुदतबाह्य होईल, त्याचा फायदा विरोधक घेतील आणि मग तुमच्या प्रकरणात किती गुणवत्ता आहे, तुमचं म्हणणं किती खरं आहे, तुम्हाला किती त्रास होतोय याचा तसा काहीही उपयोग होणार नाही. आज घडीला तुम्हाला हे चुकीचं वाटत असेल तरी सध्याचा प्रचलित कायदा हा असाच आहे. त्याच्याबद्दल आपल्याला काय वाटतं किंवा तो आपल्याला किती चुकीचा वाटतो याचा तसा काहीही उपयोग होणार नाही.
म्हणून कोणताही त्रास तुम्हाला होत असेल, त्याच्याविरुद्ध तुम्ही कागदी घोडे नाचवत असाल तर मुदतीचा कायम विचार करत राहा. आपलं प्रकरण मुदतबाह्य होतंय का, मुदतबाह्य झालं तर आपल्याला दाद मागता येणार नाही, ह्याचं कायम भान ठेवा. आणि जर तुमचा त्रास संपला नाही तर वेळच्या वेळी योग्य ठिकाणी दाद मागा. त्याबद्दल तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांना संपर्क करा. माझ्याशी संपर्क करायचा असेल तर त्याच्याकरता माझ्या ऑफिसचा व्हॉट्सअप क्रमांक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नक्की मिळेल. पण मुदतीचा विचार कायम तुमच्या डोक्यात असू द्या, ही माझी सगळ्यांना अगदी नम्र आणि हात जोडून विनंती. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.